खूप दुखतंय तुमचं, म्हणजे तुम्हाला फार चालता येत नाही एवढं.
हा, सकाळी उठता येईना मला.
खाली करा ताई, खाली करा, पण ढिली ठेवा, खाली करा, ढिली ठेवा. हा, लाल. हा पाय थोडंसं तिकडे घ्या. हा, असं माझा पाय लागला. सोडा. सोडा ताई, तसं नका सोडा. सोडा. सरळ सोडा. हो. दिले वरती बोडा पाय. अजून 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 दिले करा. दुसरं कुठं दुखतंय का? नमस्कार, स्वाती डावरे पेशंट आमच्याकडे कोनांबा अ, सिन्नरहून इथं आले होते ट्रीटमेंटसाठी. त्यांना अ, काही दिवसापासून पायामध्ये वेदना यायच्या, गुडघ्याच्या खाली पाय भयंकर अ, दुखायचा. त्यांनी x ray, M R I सगळ्या प्रकारचे रिपोर्ट्स, युरिक ॲसिडचे असतील, आर ए फॅक्टरचे असतील, सगळे रिपोर्ट्स त्यांनी काढलेले होते, तरी पाय थांबत नव्हता दुखायचा. किती वर्षापासून दुखायचा?
तीन तीन
तीन वर्ष.
तीन वर्षापासून पाय दुखायचा. आता इथे आपली ट्रीटमेंट झाली, आता किती टक्के तुम्हाला बरं वाटले ताई?
नव्वद टक्के बरं वाटलं.
त्यांना नव्वद टक्के इथं बरं वाटलं. त्यांना चालता येत नव्हतं. आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, त्यांचा वॉकिंगचा व्हिडिओ कसा आहे, आपण चालतानाचा व्हिडिओ पण त्याच्यामध्ये एडिट केलेला आहे. तर ते कसे चालायचे आणि आणि त्यांना फरक किती जाणवला हे त्यांनी सांगितलं की नव्वद टक्क्यापर्यंत त्यांना बरं वाटतंय.